आणि एक ब्रेकिंग बातमी येते हिंगोलीच्या वसमतमधून. हिंगोलीच्या वसमतमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का बसलाय. वसमत राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक शमीम सिद्दीकी यांचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश झालाय. शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन हा पक्षप्रवेश पार पडलाय. वसमतचे आमदार राजू नवघरे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश झालाय. हिंगोलीच्या वसमतमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का बसलाय. एकेकाळचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जयप्रकाश दांडेगावकर यांचे सहकारी आणि माजी नगरसेवक शमीम सिद्दीकी यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. वसमतचे विद्यमान आमदार, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार राजू नवघरे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन माजी नगरसेवक शमीम सिद्दीकी यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला. राष्ट्रवादी पक्षफुटीआधी माजी नगरसेवक शमीम सिद्दीकी यांनी तटस्थ भूमिका घेतली होती आणि आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शमीम सिद्दीकी, माजी नगरसेवक, यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला.